का? नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज पाऊस भरपूर झालेला आहे. आषाढी वारी आता फुल भरून या ठिकाणी पंढरपूरला येऊ लागलेला आहे आणि याच ह्याच्यामध्ये बरेच शेतकरी बांधवांनी पेरणी करून झालेले काही काही भागामध्ये पेरणी उगवलेली पण आहे. आणि मग आता काम काय राहतं तर कोळपणीचं काम राहतं, डवरणीचं काम राहतं आणि ते काम करण्यासाठी आपण जे बनवलेलं आहे ते किसान कोळपं. मग हे किसान कोळपं खरेदी करण्यासाठी पंढरपूरला बरेच माझे शेतकरी बांधव येत आहेत, तर त्यांचं आल्यानंतर स्वागत करणं आपलं काम आहे. तर सर्वप्रथम आपल्या दुकानला आज या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत, तर त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय तुमचं सांगा.
भरत पंढरीनाथ दहीफळे.
दहीफळे सर.
दहीफळे.
गाव कुठलं?
शेंडगा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
बर.
मग हे तुमची NAVKRANTI ही जे किसान कोळप आहे ते आम्ही बऱ्याच दिवसापासून बघत होतो आणि तुमच्या सगळा स्वभाव बघून ते आम्हाला थोडासा विश्वास बसला सांगायचं म्हणजे.
तर गंगाखेडवरून
आणि आता मग शेतकऱ्याच्या बऱ्याच अडचणी येतात आणि ह्या अडचणीमध्ये तुमचं सहकार्य मोलाचं आहे. आणि हे असेच तुमची नवीन नवीन असे शेतातले अवजार असेच बनवित राहा.
बरोबर.
ह्या तुमच्या कामाला सुद्धा आम्ही शुभेच्छा देतो.
बर, इथं आल्यावर काय सर्व्हिस कशी भेटली, काय माहिती वगैरे?
इथं चांगलं आहे ना.
हा.
आता आता घेऊन घेतल्या तर आहेच ना. आता अजून ह्याच्यात लहान अजून अजून तुम्हाला काहीतरी अजून दुसरा आपण एखादा गाडी बनवून त्याच्यात अजून दुसरा.
ठीक. ठीक आहे, ठीक.
हा.
तर मित्रांनो, त्याचबरोबर आपले दुसरे पण सहकारी आहेत, त्यांच्या सोबत आलेले आहेत, तर त्यांचंही नाव जाणून घेऊया. कारण हे दोघे माळकरी आहेत. तुम्ही बघा, हे माळकरी आहेत, मी पण माळकरी आहे मित्रांनो.
हा भाऊ. काय त्याच्या.
तर या ठिकाणी यांचं नाव जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं.
वसंत तुळशीराम दहीफळे.
गाव सांगा.
राहणार शेंडगा, तालुका गंगाखेड.
हा, गाव कोण आहे ते?
ते आमचे बंधूच आहेत मोठे.
भावकी, भावकी, चुलत भाव किंवा बंधू असतील, बरोबर.
बंधू.
तर तुमचंही आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, त्याचबरोबर या ठिकाणी सर आलेले आहेत, त्यांचंही नाव जाणून घेऊया. तर त्यांचं पण कोळपणी आता यांनी खरेदी केलेलं आहे, परंतु यांचा घ्यायचा विचार आहे, तर त्यांचंही नाव जाणून घेऊया. काय नाव सांगा?
नितीन कल्याण डुचे.
गाव?
जामखेड, जिल्हा अहमदनगर.
जामखेडवरून आला.
हो.
बरोबर. तर मित्रांनो, बघूया आपल्याकडं काय कोळपणी यंत्र शिल्लक आहे का काय, आणि त्यासाठी कुठं बघितलं कोळपणी यंत्र?
आणि आपल्या किसान क्रांतीच्या यूट्यूब चॅनलवर मी पाहिले आणि ते पहिल्या जे कोळपणी यंत्रापेक्षा खूप छान आहे आताचं जे आहे ते चालतं आणि जे काकरे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित चालताना दिसतंय.
बर. बर.
पहिलं जे ते म्हणजे जे साईडचं आहे पिकात हे होत होतं, गोळा होत होतं.
हा, म्हणजे मित्रांनो, भारतातील 8 इंची पहिलं कोळपं काढलं असेल तर NAVKRANTI AGRO agency. पुन्हा एकदा सांगतो, 8 इंची कोळपं आहे आपलं, म्हणजे रुंदीला. तर 8 इंची कोळप्याचा काय फायदा आहे ह्यांनी सांगितलं की रुंदी कमी असल्यामुळे तुमच्या प्रत्येक पिकामध्ये चालतं.
चालतं.
तर मित्रांनो, धन्यवाद पुन्हा एकदा तुमचंही आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या ह्या प्रेक्षक जे आहेत ते पाहत आहेत तर त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. आता बघा, सकाळी लवकर जरा 10:30 वाजले मला दुकान उघडायला, मग त्याच्यामुळे त्यांना थोडंसं वेळ दुकानाच्या बाहेर थोडं दर्शनही झालं आणि <laughs> त्यानंतर मग त्यांनी कोळपं येऊन खरेदी केलं.
आमचे दर्शन झाले.
त्यांचं पण आपण नाव जाणून घेऊया त्यांच्या तोंडून. पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आमच्या ह्या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये, विठुरायाच्या नगरीमध्ये, आणि त्यांचं नाव जाणून घेऊया. काय नाव सांगा महाराज?
मारुतराव दत्तराम कदम, पोलीस पाटील, बामणी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
गाव?
आम्ही यूट्यूबवर तुमचं बघितलं आणि नवक्रांती आणि किसान क्रांती ॲग्रो याच्याबद्दल आम्ही शोधत आलो पंढरपूरला आणि पांडुरंगाच्या चरणी दर्शन करून तुमच्या इथं आलो आणि तुमचं एकदम उत्कृष्ट वाटलं. आणि जे म्हणजे जे तुम्ही जे मॅनेजमेंट जमिवलं शेतकऱ्याच्या याच्यामध्ये, जे छोट्या वर्कशॉपापासून जे आज तुम्ही मोठ्या वर्कशॉपपर्यंत जे आलेत त्याच्याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि शेतकऱ्यासाठी रिजनेबल भाव ठेवून त्याला जे काय पाहिजे किंवा किती याचं इंजिन पाहिजे किंवा छोट्यातलं छोटं पाहिजे, आज बैलाची प्रत्येकाला बैल परवडना गेल्यामुळं ह्या सगळ्याचा वडा शेतकऱ्याचा याच्याकडे आलेला आहे. त्याच्यामुळं तर मी ह्या नवक्रांती याच्यामध्ये मी प्रत्यक्ष बघितलं, पॉवर स्प्रेपासून ते पूर्ण छोट्या ट्रॅक्टरपासून आणि ते कोळपी यंत्रापर्यंत सगळ्यात उत्कृष्ट कमी दामामध्ये कोळप यंत्र 1 फूट आम्ही 1 फूट लावलं आणि 6 इंची म्हणजे 7 इंची पण लावली फास, त्या दोन्ही फासाला उत्कृष्ट झाले. आणि 4 स्ट्रोक हे आणि 50 cc हे उत्कृष्ट असल्यामुळं हे चांगलं आम्ही पसंत केलं आणि आम्ही एकदम हे करून रिजनेबल भावामध्ये हे करून आम्ही घेऊन गेलो, खरेदी केलं.
बरोबर. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तुमच्यासोबत सहकार्य आले, काय नाव सांगा फक्त नाव.
प्रभाकर गंगाराम कदम, बामणी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
गाव? नांदेड.
नांदेड.
तर नांदेडवरून जे माझे प्रेक्षक बंधू बघत असतील, तर नांदेड असेल, परभणी असेल आणि हे नगर असेल, तर मित्रांनो हे सगळं पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये सगळी माणसं आपली शेतकरी बांधव येतात आणि शेतीसाठी लागणारं, आता शेतीला बैलजोडी राहिली नाही, मग आता शेतकऱ्यांना करायचं तर काय करायचं?
नांदेड, परभणी, अहमदनगर.
आता बैलजोडी घेऊ नका हा माझा काय हे नाही, म्हणजे घ्यावा बैलानं शेती चांगलीच होती, परंतु आता शेतकरी काळाच्या ओघामध्ये तर बैल पाळणं शक्य होत नाही.
परवडणारी गोष्ट नाही ना.
म्हणून साठी मित्रांनो आपण काय केलेलं आहे की शेतकऱ्याला मजूर भेटत नाही, महत्वाचा मुद्दा. आणि मजुराशिवाय शेती कशी करायची, तर म्हणून साठी मजुराशिवाय शेती जर करायची असेल तर आधुनिक अवजाराची जोड द्यावी लागेल. मग आधुनिक अवजारामध्ये आपल्याकडे तुम्हाला सगळी कोळपणी यंत्र असेल, पॉवर विडर असेल, ब्रश कटर असेल, जवळजवळ 350 प्रोडक्ट आपल्या NAVKRANTI AGRO आणि पंढरपूर या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं आपल्या या पंढरपूरमध्ये स्वागत करतो, दुकानामध्ये स्वागत करतो. आणि आपण काय घेतलं ते तर बघूया, तुम्ही काय घेतलं वगैरे. आणि दुसरं एक महत्वाचं मित्रांनो अशी गोष्ट आहे, आपल्याकडून एक किती दिवस त्यांनी ब्रश कटर घेतलं काय मला सांगता येणार नाही, त्यांच्या तोंडून ऐकूया. सर आलेले आहेत, पाठीमाग आहेत. या सर इकडं. तुम्ही ब्रश कटर किती दिवस झालं घेतला आपल्याकडून? हे नाव सांगा अगोदर पूर्ण.
माझं दत्तात्रय गणपती शेंडे.
हे धरा, नाव सांगा पूर्ण.
दत्तात्रय गणपती शेंडे.
गाव?
गाव दहिवडी, आंधळी मलवडी गाव आहे.
म्हणजे कुठं आलं ते?
म्हणजे मान तालुक्यात आलं, सातारा जिल्ह्यात.
मान म्हणजे सातारा.
हो, सातारा जिल्ह्यात.
तर मित्रांनो, हे सातारा, परभणी, तुमचं हे नांदेड, हे सगळे भाग आले.
भरपूर.
पण सरांना का मी व्हिडिओ मध्ये घेतलेला आहे की सरांनी अगोदर एक किती दिवसापूर्वी घेतला होता?
ब्रश कटर तो 4 वर्षापूर्वी नेला.
4 वर्षापूर्वीचे कस्टमर आहेत. कसा चालतोय आपली जी वस्तू?
ब्रश कटर छान चालतो हो, गवत कट करणं, त्याच्याबरोबर रोटर एक छोटा आहे.
बर बर तर तो समाधानी आहे तुम्ही?
रोटरही चालतो चांगला. हा, अगदी satisfied.
मग आज कशाला आला?
आज मी त्याला म्हणजे तुमचं अर्थगर एक घ्यायचं आहे.
बर बर
कोळपं घ्यायचं आहे, किसान कोळपं घ्यायचं आहे.
बर बर
आणि नंतर एक सॉ घ्यायचं आहे.
बरोबर, ठीक आहे. तुमचंही आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तुम्ही मान खटाव सातारावरून आलेला आहात आणि तुमच्या पाठीमागं ते आहेत, त्यांचं नाव मला जाणून घ्यायचं आहे. नाव सांगा.
आमचे बंधूच आहेत ते.
नाव सांगा, नाव.
जगन्नाथ धोंडीबा शेंडे.
जगन्नाथ शेंडे.
धोंडीबा शेंडे. शेंडे.
गाव खटावच का?
हो.
हा, आंधळी मलवडीच.
तुमचं सख्खे भाऊ.
भाऊच आहे.
तर मित्रांनो, सख्खे भाव आपल्याला या ठिकाणी पंढरपूरला आलेले आहेत, तर त्यांचंही स्वागत करतो तुमचंही आपल्या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये. आणि सरांनी आता एक कोळपं घ्यायचं ठरवलेलं आहे. 4 वर्ष झालं, एक नंबर त्यांचं मशीन चालतंय.
गवत जास्त
तर आता सगळ्यांचं आपण थोडंसं माहिती घेतली, आता आपण कोळपं बघूया कसं आहे काय. या मित्रांनो, या ठिकाणी आपण कोळप्याविषयी थोडी अजून माहिती घेतलेली आहे, घेऊया. कोळपं ही 50 cc आहे. ह्याच्यामध्ये बरेच शेतकरी म्हणतील की आपल्याकडे किमती किती आहेत. 20,000 रुपयेपासून कोळप्याची किंमत चालू होती. 20,000 आहे, 23,500 आहे आणि 28,000 रुपये. आता 20,000 रुपयाला 2 स्ट्रोक येतं, 23,000ला 35 cc 4 stroke येतं आणि 28,000ला 50 cc 4 stroke top model येतं. तर मित्रांनो, ज्याची त्याची पसंती आहे. आता या ठिकाणी हे ब्रश कटर आणलेलं आहे, तुम्हाला थोडी माहिती ह्याच्यामध्ये मिळेल. आता आपण काय केलंय बघा, हे 50 cc engine आहे.
किती हेच नाही?
हां, धरा तुम्ही हे जेव्हा बोला मी सांगतो माहिती. तर हे 50 cc engine आहे, पण हे 50 cc engine याला पण जोडता येतं आणि ह्याचं इंजिन काढून त्याला पण जोडता येतं. म्हणजे तुम्हाला ब्रश कटर जर करायचा असेल तर फक्त एवढं एक हँडल घेतला आणि ही दांडी घेतली का तुमचं काम झालं.
चांगलं झालं.
म्हणजे तुम्हाला हे कोळपणी यंत्रापासून तुम्हाला ब्रश कटर करायचं असेल तर तुम्ही एक नंबर करू शकता. आता ब्रश कटरचं काय काम आहे, तर मगाशी ते सर होते, त्यांनी 4 वर्षापूर्वी ब्रश कटर घेतलेले, ते आत राहिले आता. तर ब्रश कटरचं मीच तुम्हाला काम सांगतो की ज्या वेळेस आपलं डाळिंबीचं पीक असतं किंवा कुठलंही पीक असेल आणि ज्यावेळेस आणि फळधारणा चालू असते. म्हणजे पीक आहे आपलं, समजा उदाहरणार्थ डाळिंब धरू उदाहरणासाठी हा, आणि आता झाडावर तर फळ आहे, मग शेतकऱ्याला फवारणी मारता येत नाही, म्हणजे खाली राऊंडअप वगैरे जे आपण म्हणतो ना तणनाशक, ते मारता येत नाही आणि मारू नये. तर जर ती मारलं चुकून शेतकऱ्यानं, त्याचं जे बारीक बारीक स्पॉट उडून त्या फळावर पडतात आणि मग फळ खराब होतं. हे सगळ्यांना माहिती आहे. ते तुम्हाला तुमचे जे सल्ला देणारे शेतकरी असतात ते ते गुरुजी वगैरे ते सांगतात, परंतु बरेच शेतकऱ्यांना माहिती नसतं की का मारू नये. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं. आता ह्या ब्रश कटरचा फायदा काय मग, तर जो डाळिंब आहे त्या डाळिंबीच्या खाली जे गवत येतं ते गवत ह्या ब्रश कटरनं कटिंग करायचं आणि कटिंग केल्यानंतर ते मल्चिंग तयार होतं आणि मल्चिंग झाल्यानंतर डाळिंबीची बाग तुम्हाला एकच नंबर येते. तर ह्याचा फायदा तुम्हाला मित्रांनो डाळिंबीच्या बागेमध्ये होईल, तुमच्या कुठल्याही बागेमध्ये ह्याचा फायदा होईल. ह्याला रोटर जोडला तर खुरपायचं सुद्धा काम हे करू शकतं. तर हा ब्रश कटर तुम्हाला ही दांडी पण मिळेल आणि हँडल पण सुट्टे पाहिजे असेल तर मिळेल. आता इंजिन तर तुमच्याकडे आहेच.
तर हे तर हे दांडी केवढ्याला भेटेल सर?
आता हे दांडी आणि हँडल, आता हे घ्यायचं असं मार्केटमध्ये म्हणलं तर कोण सुट्ट देणार नाही, परंतु आम्ही तुम्हाला फक्त 2000 रुपये देतो.
हां, हो, तर तुम्ही हे 2000 रुपयामध्ये. आणि निवळ हे याच्या मोटर सीट कटर हां
हे सगळं जर घेतलं तर हे सगळं तुम्हाला 9500 रुपये बसतं.
9500.
हां
नाही नाही, ते
आपल्या इथं नाही ते.
हां, त्यांना पूर्ण टोटल माहिती पाहिजे.
दोन्ही विचारलं हे आणि हे. हां,
तर 9500 रुपयाला ब्रश कटर आहे, 50 cc 4 stroke आणि 4 stroke, आणि ह्याच्यामध्ये ही दांडी घेतली तर 2000 रुपयाला बसते.
50 cc 4 stroke.
तर अशा पद्धतीनं ही जी माहिती आहे.
ते लई चांगलं आहे, दोन्ही वापरता येते.
तर मित्रांनो पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही काय व्हिडिओमध्ये बोलला नाही, तुम्ही काय घेतलंय?
हेच घेतले.
हा थांबा सरा, नाव जाणून घेऊया.
बोला. नाही, बोलले आम्ही बोलले.
हा हा, नाव फक्त बोलायचं. नाव?
रावजी देवराव सांगळे, बामणीपट्टी कंधार.
गाव? कंधार. हे तुमची गँगच दिसते मला वाटतं.
हा हा.
<laughs> तर ह्यांचं नाव सांगा.
विकास लहू अब्दर, विटा.
हा,
विकास लहू अब्दर.
तर विट्यावरून आलेले आहेत. तर यांनी काल परवा बुकिंग केलं 2000 रुपये भरून. कसं बुकिंग केलं वगैरे?
फोनवरनच बुकिंग केलं आहे.
फोनवरनं बुकिंग केलं आणि आज प्रत्यक्ष न्यायला आले. तर आपलं काम कसं चालतं? आता कोळप्याचा व्हिडिओ पाठीमागच्या ह्याच्यामध्ये मी दाखवलाय, कसं चालतं हे दाखवलं. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की इथं बुकिंग केलं शेतकरी बांधवांनी, तर या ठिकाणी असं पॅकिंग करतो आम्ही. तर हे पॅकिंगचं तुम्हाला थोडं दाखवतो. तर हे असं पॅकिंग होतं, हे असे 2-3 बॉक्स पॅकिंग होतात आणि ST पार्सलला आम्ही पाठवून देतो. हे अशा पद्धतीनं पाठीमागे हे काम चालू आहे. तर ही चेन बसवायची असेल तर तुम्ही चेन बसवू शकता. तर ह्याला चेन कशी बसवलेली आहे बघा. तर ही सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देतो. तर पुन्हा एकदा मित्रांनो सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुम्हाला सगळ्याला धन्यवाद देतो. आणि या जय हरी.